घटना आहे अनुराधाची. अनुराधा सोमानी, वय फक्त 31. मुंबईच्या शिवसागर कॉलनीत राहणारी, एका मध्यमवर्गीय जैन कुटुंबात जन्मलेली. तिचे वडील मधुसूदन सोमानी स्थानिक व्यापारी, आई गृहिणी आणि एक भाऊ इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. घरात खूप प्रेम, स्वप्न आणि शिक्षणाला खूप महत्त्व. अनुराधा दिसायला सुंदर, स्वभावाने शांत आणि संयमी. अभ्यासात देखील हुशार. लहानपणापासूनच तिला काहीतरी वेगळं करायचं होतं. पण समाजातल्या नियमांचं ओझं आणि बंधनं यातून तिला तिच्या स्वप्नांना थोडं बाजूला ठेवावं लागलं. कॉलेजमध्ये ती आत्मविश्वासाने वावरायची, सगळ्यांशी प्रेमाने बोलायची. तिला बघून लोकांना आपलेपणा वाटायचा. पण लग्नाचं स्थळ आलं आणि सगळं आयुष्य एका वेगळ्या वळणावर गेलं. 2019 साल. अनुराधाचं लग्न झालं अनिरुद्ध सोमानीसोबत. तो एक तरुण सॉफ्टवेअर इंजिनियर, जर्मनीमध्ये स्थायिक, सुसंस्कृत, शिकलेला आणि गोड बोलणारा. पहिल्यांदा भेटल्यावर अनुराधाला वाटलं, बस, आयुष्य आता सुरळीत होईल. घरच्यांनी स्थळ पाहिलं, त्याचं करिअर पाहिलं आणि आनंदाने लग्न करून दिलं. लग्न थाटामाटात झालं. घरात आनंदाचं वातावरण. अनुराधाही नव्या स्वप्नांनी आणि जबाबदाऱ्यांनी भरलेलं आयुष्य सुरू करत होती. सुरुवातीचे काही महिने छान गेले. अनिरुद्ध भारतातच होता, दोघं एकमेकांना समजून घेत होते. पण मग तो परत जर्मनीला गेला आणि इथून पुढे सगळंच बदलायला लागलं. अनिरुद्ध गेलेला आणि अनुराधा राहिली सासरी, सासू, सासरे, दीर यांच्यासोबत. आणि इथून सुरू झाला एक वेगळाच अध्याय. सुरुवातीला थोडं कठीण वाटलं, पण नंतर त्या त्रासाने एक वेगळाच वळण घेतलं, शारीरिक आणि मानसिक शोषणाचं. सासू दररोज टोमणे मारायची, आमचा मुलगा परदेशात कमवतो आणि तू इथे काय करतेस? कमीत कमी घराचं काम तरी नीट कर. तिला सतत घरात कमी लेखलं जायचं. कधी कधी कुणीतरी अंगावर येण्याचा प्रयत्न करायचं आणि जेव्हा अनुराधा विरोध करायची तेव्हा तिला भीती दाखवली जायची. तिचा दीर वयानं थोडा लहान, पण नजरेत काहीतरी विचित्र होतं. वेळोवेळी तो तिला विचित्र नजरेनं पाहायचा. अनुराधा मनात सगळं सहन करत होती. स्वतःला लपवत प्रत्येक दिवस जगत होती. ती घरी आईवडिलांकडे सांगायचा प्रयत्न केला, पण सुरुवातीला कोणी फारसं ऐकून घ्यायला तयार नव्हतं. तिला नीट जेवणसुद्धा मिळायचं नाही. तिच्या मोबाईलवर लक्ष ठेवायचे. ती हळूहळू मानसिकदृष्ट्या खचायला लागली. शेवटी एक दिवस तिनं ठरवलं, पुरे झालं. तिनं सगळी गोष्ट आई वडिलांना सांगितली आणि मग तिला माहेरी बोलावलं गेलं. पण त्या सगळ्याच्या दरम्यान एक मोठा धक्का तिला बसला. अनुराधा गरोदर राहिली होती. क्षणभर तिला वाटलं, कदाचित आता परिस्थिती बदलेल. एक मूल नात्यांमध्ये आपोआप प्रेम निर्माण करतं. पण झालं उलटच. अनिरुद्धनं तिच्या गरोदरपणात एकदाही फोन केला नाही. सासरच्यांनी तर वरचढ मुलगाच हवा असं म्हणत तिला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. शेवटी तिनं एका गोंडस मुलीला जन्म दिला, अनन्या. आणि तीच अनन्या तिचं संपूर्ण जग बनली. त्या चिमुरड्याच्या डोळ्यांतला निरागस हास्य, त्या छोट्या हातातलं मायेचा स्पर्श, हे सगळं बघून अनुराधाला नव्यानं जगायचं बळ मिळालं. तिनं मनाशी ठरवलं, या मुलीसाठी मी सगळं सहन करीन. पण हे फक्त शरीराचं नव्हे, आत्म्याचंही संघर्ष आहे. दरम्यान अनिरुद्धचा संपर्क जवळजवळ तुटलाच होता. व्हिडिओ कॉल्स टाळायचा, फोन क्वचितच करायचा आणि मग काही महिन्यांनी त्याचे काही फोटो सोशल मीडियावर फिरू लागले. जेव्हा अनुराधानं अनिरुद्धला त्या परदेशी मुलीसोबतच्या फोटोबद्दल विचारलं, तेव्हा तो चिडून म्हणाला, माझं आयुष्य वेगळं आहे, तू भारतातच राहा, माझ्यावर विश्वास ठेवायचा नसेल तर मला त्रास देऊ नकोस. त्या रात्री अनुराधा खूप रडली. आई वडिलांशी बोलून ती परत माहेरी आली, पण तिथेही तिचा तणाव काही कमी झाला नाही. ती सतत गप्प राहायची, विचारात गुंतलेली, हरवलेली. 11 मे 2025 शनिवार. त्या दिवशी अनुराधा घरी एकटीच होती. आईवडील नातेवाईकांना भेटायला बाहेर गेले होते. घरात फक्त तिची 2 वर्षांची मुलगी अनन्या होती. सासरचे प्रश्न, मानसिक थकवा आणि एकाकीपणाचा भार या सगळ्यांनी त्रस्त होऊन त्या दिवशी अनुराधानं घराच्या छताला लायका साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. संध्याकाळी जेव्हा आईवडील घरी आले, ते दृश्य पाहून त्यांना विश्वासच बसला नाही. छताला लटकणारी त्यांची मुलगी, गप्प बसलेली शांत अनन्या आणि एक 6 पानी सुसाईड नोट. ती चिठ्ठी प्रत्येकाचं मन हेलावून गेली. अनुराधानं लिहिलं होतं, बाबा, मला माफ करा. माझ्यामुळे तुम्हाला कोणासमोर झुकावं लागू नये म्हणूनच मी हे पाऊल उचलते. मी आता थकले. माझ्या मुलीची हत्या करण्याचं धैर्य माझ्यात नाही, म्हणून मी स्वतःला संपवत आहे. तिची काळजी घ्या. पोलीस बोलवण्यात आले. घटनेची नोंद झाली. अनुराधाच्या सासरच्या मंडळींवर शारीरिक आणि मानसिक अत्याचाराचे आरोप दाखल करण्यात आले. अनिरुद्ध विरोधात विवाहबाह्य संबंध आणि पत्नीच्या दुर्लक्षाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेजारी, मित्र, ओळखीचे सगळे सुन्न झालेत. कोणी म्हणालं, अनुराधा फार गोड मुलगी होती, तर कोणी म्हणालं, सासरचं वातावरणच विचित्र होतं. पण एक प्रश्न सतत मनात घोळतो, या सगळ्यांना आधी काही जाणवलं नाही का? कोणी काही केलं नाही का? अनन्या, अवघी 2 वर्षांची, आईचा चेहरा आठवून रडणारी, कधी दरवाजाकडे पाहणारी, आई येईल का असं विचारणारी, तिला अजून समजत नाही, आई आता परत येणार नाही. ती आता आजी आजोबांजवळ आहे. पण तिच्या आयुष्यावरचं हे गडद सावट कधीच पुसता येणार नाही. अनुराधा गेली, तिचं आयुष्य संपलं, पण तिचा मृत्यू समाजासमोर एक मोठा आरसा ठेवून गेला आहे. एक सुसंस्कृत, शिकलेली सून, एक आई, एक पत्नी नात्यांच्या नावाखाली कशी संपली जाते हे तिनं दाखवून दिलं. शेवटी तिनं स्वतःला संपवायचं ठरवलं, कारण तिच्याकडे काहीच उरलं नव्हतं. नात्यांमधला सारा उजेड तिच्या डोळ्यातून हरवलेला होता. आता प्रश्न उरतो, ही आत्महत्या होती का, की एका व्यवस्थेच्या चुकीमुळे हळूहळू झालेली हत्या? हा एक सामाजिक गुन्हा होता का, की साऱ्या समाजाच्या शांततेचा परिणाम? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला खाली कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच सत्यकथा आणि संवेदनशील विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. धन्यवाद.